नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण जमिनीविषयी माहिती घेऊ किंवा मातीविषयी माहिती घेऊ की बरेच शेतकरी म्हणतात की आमची जमीन ही नापीक आहे, की त्या जमिनीमध्ये काहीच कुठलंच पीक चांगल्या प्रकारे पिकत नाही. तर मित्रांनो, याच्यामागे भरपूर कारणं आहेत किंवा याच्यामागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जमीन ही नापीक कशामुळे असते. तर मित्रांनो, आपण जमिनीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपली जमीन पिकण्यासाठी किंवा जे पीक आपलं चांगलं जोमानं येण्यासाठी कॅल्शियम कार्बोनेटची गरज आपल्या शेतीला असते किंवा आपल्या मातीला असते. ही माती जर पाहिली आपण, ही माती आपल्याला धान्य असेल किंवा पीक असेल ती पिकवून देत नाही, कारण की त्याच्यासोबत जर आपलं एक कॅल्शियम कार्बोनेट, आपण त्याला चुनखडी बोलू शकतो, ही जर आपल्या जमिनीमध्ये नसली किंवा याचं प्रमाण जर कमी असेल तर आपली शेती ही पिकूच शकत नाही. पिकूच शकत नाही म्हणजे त्या जमिनीमध्ये पाहिजे तसं उत्पन्न होऊ शकत नाही. म्हणून बरेच शेतकरी म्हणतात की आमची जमीन ही नापीक आहे. पण त्या जमिनीमध्ये जर आपण पाहिलं, हे कॅल्शियम कार्बोनेटचं जर प्रमाण पाहिलं तर अक्षरशः तिथं कमी असतं. या कारणामुळे जमीन ही तिथं पिकत नाही. मग हा कॅल्शियम कार्बोनेटचा इतका महत्त्वाचा रोल असतो मित्रांनो चुनखडीचा आपल्या शेतामध्ये. चुनखडी काय करते की न्यूट्रियंट्स पुरवण्याचं काम हे पिकांना करतं किंवा जे मातीसोबत त्याची जी रिॲक्शन होते त्या रिॲक्शनमधून जे काही अन्नद्रव्य असतात आपल्या जमिनीमधले हे पिकांना पुरवण्याचं काम करते. त्याच्यानंतर विविध जे आपण रासायनिक खतं वापरतो किंवा जे रासायनिक पदार्थांचं विघटन करण्याचं काम ही कॅल्शियम कार्बोनेट करत असते. जेव्हा तिचा मातीशी संपर्क येतो त्यावेळेस विविध विघटनाच्या क्रिया होऊन जे काही जमिनीतील अन्नद्रव्ये ते आपल्या शेतीला जातात किंवा आपल्या वनस्पतीला जातात किंवा पिकाला जातात. त्यामुळे हे आपलं उत्पन्न हे कॅल्शियम कार्बोनेट अथवा या जमिनीवर उपलब्ध असतं किंवा समजून येतं. तर म्हणून आपल्या शेतामध्ये हे कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण किती प्रमाणात आहे हे आपण जर पाहिलं तर त्यावेळेस आपण कमतरता जर असेल तर आपण शेतामध्ये ॲडिशनल चुना किंवा चुनखडी वापरू शकतो. ज्यावेळेस आपण चुना चुनखडी वापरू अर्थातच त्यावेळेस आपली जमीन ही चांगल्या प्रकारे पिकेल आणि उत्पन्न हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल. तर मित्रांनो, हा एक कॅल्शियम कार्बोनेटचा CaCO3 चुनखडीचा शेतीमध्ये महत्त्वाचा रोल होता, तो तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.